नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तर आपण ऐकूया सुंदरशी आपल्या आवडत्या देवीचे एक भजन. माझे जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडल्यास तर तुम्ही मला कॉमेंट्समध्ये लिहू शकता आणि शेअर पण करू शकता. चला तर आपण ऐकूया सुंदरशी आपल्या आवडत्या देवीचे एक भजन. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा, तुझा उपवास धरीन मी 9 दिवसाचा. दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा, दिवा खंड लाविते मी तुझ्या गणावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख पदरात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. तुझी पूजा मी करीना, हार फुलान सजवीना. तुझी पूजा मी करीना, हार फुलान सजवीना. 9 दिवसाचं ग माळ भावभक्तीनं वाहीन. 9 दिवसाचं ग माळा भावभक्तीनं वाहीन. सेवा घड तुझी मला, नाम तुझे वदनात. सेवा घड तुझी मला, नाम तुझे ग वदनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली, धन्य झाली ग जीवनात.
तुझी ओटी मी भरीन खण नारळ तांदुळान. तुझी ओटी मी भरीन खण नारळ तांदुळान. तुझी आरती गाईन गर गजर करीन. तुझी आरती गाईन गजर मी करीन. दे अखंड सौभाग्य दे मला पडत तुझ्या चरणात. दे अखंड सौभाग्य दे मला पडते तुझ्या चरणात. आली ग माऊली धन्य झाली ग जीवनात. आली ग माऊली धन्य झाली ग जीवनात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. अंबा आली ग घरात येऊन बसली घटात. आली माय ग माऊली धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली ग जीवनात. आली माय ग माऊली धन्य झाली ग जीवनात.